नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मध्यंतरी एका दोघा सबस्क्रायबरनी खूप असा मार्मिक प्रश्न मला कॉमेंट्समध्ये विचारला होता. जसं चातुर्मास सुरू झाला, श्रावण महिना वगैरे सुरू झाला तर की एवढं तुम्ही लसूण छान आहे छान आहे सांगता, तर लसूण चातुर्मासात का खात नाही, का बरं, ह्याच्या मागे काय कारण आहे? तर आधी आपण लसणाचे फायदे बघूया आणि मग मी त्याचं शेवटी तुम्हाला सांगते की चातुर्मासात आणि काही जे लोक व्रत करतात तर ह्याच्यामध्ये लसूण का निषिद्ध आहे. एकतर आपल्या आयुर्वेदामध्ये लसणाचे इतके औषधी गुणधर्म सांगितले आहेत आणि तुम्ही करोनाच्या काळामध्ये पण बघितलं असेल की आपल्या भारतातल्या जीवनपद्धती, जेवणाच्या पद्धतीमुळे करोनाचे जे दुष्परिणाम होते ते कमी झालेले आहेत. लसूण हा अत्यंत औषधी गुणधर्म असलेला आहे. लसणाचे जर तुम्ही फायदे बघाल तर लसूण कशा प्रकारे आधी वापरायचं ते बघूया. जर तुम्ही लसूण कच्च्या स्वरूपात जर वापरलं तर त्याचा फायदा अधिक होतो. म्हणजे ज्यांना हार्टचा प्रॉब्लेम आहे किंवा blood press pressure high high blood pressure किंवा को ज्यांच्याकडे कोलेस्टेरॉल ज्यांना जास्त प्रमाणात आहे त्यांनी रोज सकाळी एक ते दोन पाकळ्या अनोशापोटी लसूण चावून खावा. ज्यांना अगदी शक्य होते थोडासा लसणाचा काय होतं उग्र वास तोंडाला येतो, तर मग काय करायचं, आपल्या जवसाबरोबर जर जवस आणि लसूण ह्याचं कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहे. जवसाच्या चटणीमध्ये लसूण ठेचून घाला आणि ती चटणी आहारामध्ये समाविष्ट करा, म्हणजे तुम्हाला जवसाचे पण फायदे मिळतील आणि लसणाचे पण फायदे मिळतील. आजकाल काय होतं, गडबड असते गडबड असते म्हणून मग ती लसूण आलं लसणाची ती रेडीमेड पेस्ट आणतात आणि ती भाजीमध्ये टाकतात. तर खरं सांगू का, तर त्यातले सगळे औषधी गुणधर्म निघून गेलेले असतात, कारण ते त्याच्यात प्रिझर्वेटिव्ह ॲड केलेलं असतं. तर त्याच्यापेक्षा तुम्ही अगदी लसूण कधी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा लसूण सोलून ठेवा. म्हणजे मी हे तरुण पिढीला सांगते बरं का, आपण आपल्या पिढीतल्या लोकांनी अजूनही लसूण आपण असा छान सोलून वगैरेच वापरतो भाजी आमटीत. आजकाल मुलींना वेळ नसतो म्हणून ते आपलं आलं लसणाची पेस्ट आणि सगळ्या भाज्यांमध्ये टाकतात. पण खरं खरं जर बेनिफिट्स पाहिजे असेल तर अगदी तुम्ही लसूण जे आहे ना हा कच्च्या स्वरूपात वापरा, म्हणजे चटण्यांमध्ये वापरा. कधी लसूण खोबऱ्याची करा, कधी लस लसूण आणि जवसाची करा, अतिशय फायदेशीर ठरतं. कफ प्रवृत्ती आहे बघा, ज्यांच्या सतत वारंवार कफ होतो तर त्या लोकांनीसुद्धा आहारामध्ये लसणाचा वापर करायचा, त्यांनी कफ प्रवृत्ती कमी होते. पूर्वी बघा तुम्हाला आठवत असेल की लहान मुलांना सर्दी खोकला झाला तर लसण लसूण बघा असं माळेमध्ये ओवायचे आणि लहान बाळाच्या गळ्यामध्ये हे करायचे, अडकवायचे, ती माळ घालायचे की जेणेकरून त्या वासानेसुद्धा लहान बाळाचा कफ कमी व्हायचा.
कान, पूर्वी बघा कान दुखत असलं तरीसुद्धा आपल्या म्हणजे आपल्या आजीने वगैरे सुद्धा लसणाचं तेल, तुम्हाला आठवत असेल की अगदी तेल छान कडकडीत गरम करून त्याच्यात लसणाच्या पाकळ्या टाकून असं ते लसणाचं तेल तयार करायची आजी आणि आपल्या कानामध्ये टाकायची. तर ह्याच्याने सुद्धा आपल्या कानदुखीवर अगदी छान म्हणजे आराम मिळायचा. पूर्वी कुठे असं होतं, तर लसणामध्ये सुद्धा अँटीबॅक्टेरियल म्हणजे बुरशी वगैरे जे असतं आपल्या शरीरामध्ये, जे टॉक्सिन्स साचतात, तर हे सगळं लसणाच्या खाण्यामुळे किंवा त्याच्या बाह्य उपचारांनासुद्धा, काही आजारात बाह्य उपचारांनासुद्धा बरे होतात. तर हे लसूण अत्यंत प्रभावी असं एक आपल्या स्वयंपाकघरातलं एक म्हणतात ना एक खूप मोठा ठेवा आहे. तर हृदयरोगासाठी सुद्धा आहे, बी पीसाठी आहे, कोलेस्ट्रॉलसाठी, तसंच संधिवात आहे, आमवात आहे, या सगळ्यांसाठी सुद्धा लसूण अत्यंत प्रभावी औषध आहे. त्याचा आहारात समावेश करा. फक्त कोणी नाही करायचं की ज्यांची खूप पित्त प्रवृत्ती आहे त्यांनी आहारात लसूण खाऊ नका, त्यांचं पित्त अजून खवळेल आहे. तर तुम्हाला सांगते की ज्यांचं पित्त खवळतं त्यांनी अजिबात लसूण खाऊ नका. तर आपल्या आहारात लसूणाचा जास्तीत जास्त वापर करा, जेणेकरून रोगप्रतिकारशक्ती लसणामुळे वाढते. तसेच अपचन, ज्यांना अपचनाचा त्रास आहे त्यांनीसुद्धा अगदी तुम्ही लसणाचा आहारात समाविष्ट करा. आहे भाजीमध्ये वगैरे घातलं तर काय होतं, अति अति त्याच्यावर काय होतं, आपण खूप त्याच्या म्हणजे तळणं, त्याच्यावर शिजणं असे बरेच प्रक्रिया होऊन त्याचे गुणधर्म कमी होतात, जात नाही पूर्ण पण कमी होतात बरं का. तर जेवढं तुम्हाला शक्य असेल तेवढं तुम्ही चटणीच्या स्वरूपात कच्चा खा. पूर्वजांनी हे अतिशय सुंदर उपाय सांगितले. तसंच बघा पूर्वीच्या काही रांजणवाडी झाली ना, इथे अशी डोळ्याला बघा रांजणवाडी होते, तर असं ल लसूण असं चिरडायचे आणि असं तिथे तिला लावायचे. थोडासा तिखट असतो, उग्र असतो, पण का काही <laughs> रोगांवर त्याचा इतका परिणामकारक हे दिसून येतो, फायदा दिसून येतो की लोक पूर्वीचे वापरायचे. तसंच म्हणजे हार्ट, मी तुम्हाला सांगितलं की हृदयरोग झाला, कोलेस्ट्रॉल झालं आणि अपचनामध्ये या सगळ्यावर लसूण अतिशय उपयोगी आहे. तसंच आपले संधिवात आणि संधिवात आणि आमवात ह्या दोन्ही आजारांमध्ये लसूण अत्यंत प्रभावी आहे, कारण त्याच्यामुळे तुमच्या जे वात वाढलेला असतो, टॉक्सिक शरीरामध्ये जे विषारी द्रव्य साठतात ते लसणामुळे बाहेर पडतात. तसंच लसणाचं जे तेल असतं की नाही, ते तुमच्या दुखऱ्या सांध्यांवर जर लावलं तर किंवा दुखऱ्या भागावर लावलं तर अन अँड सूज कमी होते. जी सूज कुठल्या शरीराच्या कुठल्याही भागाला जर ते सूज आली तर लसणाच्या तेलाने जर तुम्ही हे केलं, थोडासा मसाज केला तर तुमचं जी सूज असते ती कमी होते. असा हा बहुगुणी लसूण आहे. मग तुम्ही म्हणाल की श्रा श्रावणामध्ये किंवा चातुर्मासात किंवा व्रतवैकल्य किंवा ह्याच्यामध्ये लसूण का बरं निषिद्ध आहे, असं बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारला होता. तर लसणामध्ये थोडंसं उत्तेजन उत्तेजक असं द्रव्य आहे की त्याच्यामुळे पटकन राग येतो, आपले काही विकार वाढू शकतात. म्हणून काही जण जे व्रतवैकल्य ज्यांना त्या चातुर्मासात पाळायचे आहे त्यामुळे आपल्या पूर्वजांनी एक काही नियम सांगितले की हे उत्तेजन वाढणारे आहे, उत्तेजक आहे, तुमच्या रागलोभावर किंवा काम या गुणांवर थोडासा या लसणाचा परिणाम होऊ शकतो, म्हणून चार महिने निषिद्ध. तर कुठली गोष्ट आपण अतिप्रमाणात नाहीच करायची आहे. प्रमाण जर घेतले तर अगदी तुम्ही चार महिने चातुर्मासातसुद्धा खाऊ शकता. फक्त उन्हाळ्यामध्ये थोडंसं कमी प्रमाणात खा, कारण थोडंसं उष्ण आहे लसूण, हा जरा उष्ण आहे. तर हा कुठल्याही गोष्टीचा आपण अतिरेक करायचाच नाही आहे. तर आपण ह्या सगळ्या गोष्टीचा मर्यादित जर वापर केला तर तुम्हाला त्याचे नक्कीच फायदे मिळतील. असा हा बहुगुणी बहुमूल्य असा असलेला लसूण तुमच्या आहारामध्ये नक्की समाविष्ट करा आणि इतरांनाही त्याचे फायदे सांगा. मला वाटतं व्हिडिओ आवडतील, आवडल्यास नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.